नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. 28 जुलैला श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आलेला आहे. श्रावण महिना अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. या महिन्याच्या प्रत्येक दिवसाच्या तुलनेमध्ये श्रावण सोमवार अत्यंत पवित्र वार मानला जातो, कारण या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा केली जाते. म्हणजेच हा श्रावण सोमवार महादेवाला समर्पित आहे आणि म्हणूनच आपण या श्रावण सोमवारी व्रत करून महादेवाची पूजा करत असतो आणि त्यामुळेच महादेव आणि पार्वतीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. या महिन्यामध्ये शिवतत्व हे पृथ्वीवर जास्त प्रमाणात सक्रिय असते, कारण या महिन्यात भगवान शिवशंकर त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून जो व्यक्ती भक्तिभावाने मनोभावे महादेवाची पूजा अर्चना करतो त्या व्यक्तीवर कधीही कोणतेही संकट येत नाही आणि त्या व्यक्तीवर महादेव प्रसन्न होतात, कारण महादेव हे भक्तांच्या प्रत्येक हाकेला धावून जातात आणि सर्वात लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकजण भगवान शिवशंकराची पूजा अर्चा करत असतो, सेवा करत असतो आणि काही उपाय देखील करत असतात. ज्या अर्थी श्रावण महिना पवित्र महिना असतो त्याचप्रमाणे आपले शरीर आणि मन देखील पवित्र असावे आणि म्हणूनच अनेक जण या दिवशी पवित्र नद्यांवर स्नान करतात. या श्रावण महिन्यामध्ये पहिल्या सोमवारच्या आधी अनेक गावागावातील लोक कावड घेऊन पवित्र गंगेवरती स्नान करण्यासाठी जात असतात आणि तिथे स्नान करून गंगेचे पाणी घरी घेऊन येत असतात आणि घरी आल्यानंतर आणि संपूर्ण श्रावण महिना गंगेचे पाणी घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करत असतात. त्याचप्रमाणे हे गंगेचं पाणी शिवलिंगावर देखील अर्पण करत असतात. सर्वांनाच पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शक्य होत नाही किंवा एखादे तीर्थक्षेत्र आपल्या जवळ नसते, म्हणजे आपल्या गावापासून दूरही असू शकते, त्यामुळे सर्वांनाच जाणे शक्य होत नाही. तर त्यासाठी म्हणूनच आपल्याला घरच्या घरीच या श्रावण महिन्याच्या सोमवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू आवर्जून टाकायची आहे. ही एक वस्तू टाकल्याने आपल्यामधील सर्व दोष, नकारात्मकता, आपल्या मागे असलेल्या सर्व अडचणी दूर होतात. आपल्या आयुष्यातील सर्व शत्रू नष्ट होऊन कितीही कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होत असते. त्यामुळे तुमच्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाहीत. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमची शत्रुपीडा देखील दूर होऊ शकते. नजरबाधा देखील दूर होते. उद्योग व्यवसाय देखील नीटनेटका चालू लागेल. नोकरीमध्ये प्रगती होईल. मुलांच्या अभ्यासात देखील प्रगती होईल. त्यामुळे पहिल्या श्रावण सोमवारी कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. तुमची नेहमीची पैशाची कमी देखील दूर होईल. खूप श्रीमंत व्हाल.
तुमच्या मेहनतीला नक्कीच यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि कोणत्या वेळेत टाकायची आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ सर्वात लवकर बघायला मिळतील. तर बघा, मी तुम्हाला आत्ता जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला 28 जुलैला श्रावण सोमवार, पहिल्या श्रावण सोमवारी करायचा आहे. हा जो उपाय आहे तो घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे, म्हणजे लहानातल्या लहानपासून ते मोठ्या सर्व व्यक्तींनी घरामध्ये हा उपाय करायचा आहे. ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ती प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. या श्रावण महिन्यात पहिल्याच सोमवारी नागचतुर्थी उपवास देखील आहे, म्हणजेच 29 जुलैला नागपंचमी आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी नागचतुर्थीला अनेक स्त्रिया आपल्या भावासाठी हा उपवास करत असतात. हे व्रत सोमवारी आलेले असल्याने दोन शिवसंयोग एकाच दिवशी आलेले आहेत, नागचतुर्थीचा उपवास आणि श्रावणातील पहिला सोमवार. त्यामुळे पवित्र नद्यांमधील स्नानांना या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं असतं. म्हणूनच तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकणे खूप आवश्यक आहे. आता हे पवित्र स्नान करण्यासाठी आपल्याला सोमवारी सकाळी लवकर उठायचे आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर उत्तमच असेल. हे स्नान ब्रह्ममुहूर्तावर करण्याचाच जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावर देवी देवता देखील स्नान करत असतात असे म्हणले जाते आणि या ब्रह्ममुहूर्तावर सकारात्मक लहरी जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि म्हणूनच या वेळेमध्ये स्नान केले तर आपल्याला याचे दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. तर तुम्ही या सोमवारच्या दिवशी सकाळी 4:30 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंत स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी तुम्हाला ज्या वेळेला स्नान करायचे आहे त्यावेळेला आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू आवर्जून टाकाव्यात, कारण काही दिवसांचं महत्त्व खूप जास्त असतं. आपल्या आयुष्यातील प्रगतीवर या गोष्टी जास्त प्रमाणात परिणाम करत असतात आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. बऱ्याच वेळेला कष्ट मेहनत करूनही हवा तेवढा पैसा आपल्याला मिळत नाही आणि आपली प्रत्येक इच्छा देखील प्रत्येक वेळेस पूर्ण होतेच असंही नाही. आपल्याला कामात यश येण्यासाठी, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्या आयुष्यात यश मिळावे, भरपूर प्रगती व्हावी, पैसा संपत्ती अमाप असावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. माता लक्ष्मी, भगवान विष्णू, भगवान कुबेर आणि शिवशंकर यांची कृपा आपल्यावर अखंड असावी आणि आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळावे, आपल्यावर कोणतेही संकट येऊ नये यासाठी मी तुम्हाला हा एक उपाय सांगणार आहे.
तर तो उपाय खूप प्रभावी मानला जाणार आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल, शत्रुपीडा देखील आपल्याला खूप त्रास देत असते. काही लोक आपल्या तोंडावर गोड बोलतात आणि माघारी आपले वाईट चिंतत असतात. कधीकधी अशा वाईट दृष्टीची नजरबाधा देखील होत असते, म्हणजेच दृष्ट लागत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सतत चिडचिड, भांडण, वाद हे कायम राहत असतात. मुलांचं देखील अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांची कोणतीही प्रगती होत नाही. त्याचबरोबर घरामध्ये सतत नकारात्मकता वाटते, मनामध्ये वाईट विचार येत असतात. कधीकधी शत्रूचे नाव तुम्हाला माहीत नसते, म्हणजे शत्रू गुपित असतात. बऱ्याच वेळेला आपल्या घराच्या आजूबाजूला बरीच जळाऊ वृत्तीची लोक राहत असतात. त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळेच असते आणि ते वरून आपल्याला गोड बोलतात आणि मनातून सतत आपल्याविषयी वाईट विचार करत असतात. म्हणूनच यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हे श्रावण महिन्यातील साधे सोपे पण महत्त्वाचे उपाय अत्यंत कामी येतात. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलेल्या ह्या वस्तूमुळे अत्यंत प्रभावी असा परिणाम आपल्याला आपल्या आयुष्यात जाणवतो. आपल्या अंगातील सर्व नकारात्मकता दूर होते, नजरबाधा देखील नष्ट होते. सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे दूध. गाईचे दूध, गाईचे कच्चे दूध आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. म्हणजे न तापवलेलं दूध असते त्यातले एक चमचाभर दूध आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकल्याने आपलं शरीर पवित्र होत असतं, शरीराची शुद्धी होत असते, त्यामुळे एक चमचाभर दूध टाकायचं आहे. त्यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे पवित्र नदीचं पाणी असेल, गंगेचं पाणी असेल तर थोडंसं तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. गंगाजल जर घरी नसेल तर पूजेचे साहित्य मिळण्याचे जे दुकान असते तिथे तुम्हाला नक्की मिळेल. तुम्ही घरी एक बॉटल आणूनच ठेवावी. आणि श्रावण अशा पवित्र महिन्यामध्ये तुम्ही दररोज हे गंगाजल पाण्यामध्ये टाकून आंघोळ केली तरीही चालेल किंवा श्रावणातील प्रत्येक सोमवारी हे गंगाजल थोडेसे पाण्यात टाकून आंघोळ केली तरी चालेल. यामुळे देखील आपली शरीर शुद्धी होते आणि आपल्यातील नकारात्मकता, काही दोष दूर होत असतात. यानंतर तिसरी वस्तू आहे ती म्हणजे बेलपत्र. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की बेलपत्र हे भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. बेलपत्राशिवाय त्यांची पूजा ही अपूर्ण राहते. त्यामुळे तुम्हाला या दिवशी एक बेलपत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे महादेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या तीन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला स्नान करायचे आहे. स्नान करताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. स्नान झाल्यानंतर जे बेलपत्र आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं होतं ते साईडला काढून ठेवायचे आहे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. ते बेलपत्र तसंच बाथरूममध्ये ठेवता कामा नये, ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवतांची पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि देवघरातील शिवलिंग असते त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. दूध, दही, पंचामृत किंवा पाण्याने तुम्ही हा अभिषेक घालू शकता. त्यानंतर तुम्हाला भस्म लावायचा आहे, पांढरे फूल अर्पण करायचे आहे, बेलपत्र अर्पण करायचे आहे.
आणि देवाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र जप करायचा आहे किंवा या दिवशी शिवलीलामृताचा 11वा अध्यायाचे पठण किंवा श्रवण अवश्य करावे, खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी शिवलीलामृताचे अध्यायाचे पठण किंवा श्रवण केल्याने एक रुद्र केल्याचे पुण्य प्राप्त होते. तर शिवलीलामृताचा तुम्हाला 11वा अध्याय ऐकायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल किंवा माझ्या Monika Kulkarni या चॅनलवर नक्की जाऊन पहा. अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला शिवलीलामृत मी सांगितलेले आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराजवळ एखादं महादेवाचं मंदिर असेल तर तिथे आवर्जून जायचे आहे. जाताना एका तांब्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडंसं दूध, दही आणि मध टाकायचे आहेत आणि थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका, अखंड तांदूळ घ्यायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे जल महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे आणि ते तांदूळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुमची जी काही इच्छा आहे ती तिथे व्यक्त करायची आहे. इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी महादेवाला प्रार्थना करायची आहे आणि जे तांदूळ तुम्ही हातामध्ये घेतलेले आहेत ते शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. या दिवशीची शिवमूठ तांदूळ असणार आहे. जो व्यक्ती भक्तिभावाने शिवलिंगावर तांदूळ अर्पण करतो त्याच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतात. पुरुष देखील हा उपाय करू शकतात आणि घरातील स्त्रियांनी देखील हा उपाय करायचा आहे, कारण या दिवशी शिवमुठी तांदूळ असणार आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला दुधाचे पदार्थ वर्ज्य करता आले तर तुम्ही आवर्जून करा, कारण या दिवशी आपण महादेवाला दुधाचा अभिषेक करत असतो, म्हणूनच मानवाने या दिवशी दुधाचे पदार्थ सेवन करू नये असे म्हटले जाते. परंतु प्रत्येकांनाच हे करणे शक्य होत नाही. पण तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून दूध किंवा दुधाचे पदार्थ या दिवशी खाणे टाळा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल अवश्य जाणवतील. तसेच या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणार आहेत, परंतु या दिवशी चुकूनही बेलपत्र तोडू नका. सोमवारच्या दिवशी बेलपत्र तोडू नयेत, म्हणून आदल्या दिवशीच बेलपत्र तोडून ठेवावेत. बेलपत्र वाहत असताना त्याचा देठ काढून घ्यायचा आहे आणि पालथं बेलपत्र वाहायचे आहे. असे पाण्याने ओले करून नंतरच ते शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणे होत असतील, दोघांचे अजिबात पटत नसेल, कोणत्याही कारणाने त्यांची वादावाद होत असेल तर तुम्हाला या दिवशी एक उपाय करायचा आहे. पती आणि पत्नी दोघांनी महादेवाच्या मंदिरामध्ये जायचे आहे, महादेवाची विधिवत पूजा करायची आहे आणि शिवलिंगावर जे बेलपत्र अर्पण केलेले असतात ते दोघांनीही बेलपत्र घ्यायचे आहे आणि तिथेच मंदिरात बसून खायचे आहेत. ज्या बेलाच्या पानाला 3 पानं किंवा 5 पानं असतात अशाच प्रकारचे बेलपत्र तुम्हाला तिथून घ्यायचे आहे आणि ते एक एक पान खायचे आहे. प्रत्येक सोमवारी तुम्ही हा उपाय करून बघा, 100% तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून करा. श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.